नमस्कार, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी बातमी समोर आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आहे. सर्वांनी पटपट व्हिडिओला लाईक करून घ्या. व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेअर नक्की करा. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे सध्या विधानसभेमध्ये एक मोठी या ठिकाणी जे आहे चर्चा झालेली आहे. ती चर्चा म्हणजे सध्या लाडक्या बहीण योजनेमध्ये जे 1500 रुपये जे दिले जातात त्याऐवजी 2100 रुपये कसे देता येईल त्यासाठी प्रयत्न या ठिकाणी सरकार करणार आहे. मंत्रिमंडळात निर्णयसुद्धा या ठिकाणी होणार असल्याची चर्चा आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे लाडक्या बहिणींना 1500च्या ऐवजी 2100 रुपये या ठिकाणी दिले गेले पाहिजे. मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी मागणी आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे 2100 रुपये जर बहिणींना मिळाले तर त्यांनाही काहीतरी एक्स्ट्रा काही कामे करता येईल आणि प्रपंच वगैरे काहींना सांभाळता येईल. मोठ्या प्रमाणात जे मदत ही होईल. सरकारने जर 2100 रुपये दिले तर महिलांना मोठा मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे आणि पुढील काही काळामध्ये जे आहे नक्कीच याचा फायदा महिलांना या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. 2100 रुपये जर दिले गेले तर जे मोठा फायदा महिलांना या ठिकाणी होणार आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा.